करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
राज्य सरकारने शालेय विद्यार्थ्यांसाठी राजीव गांधी अपघात विमा योजना इयत्ता पहिली ते 12वीपर्यंत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुरू केली आहे. परंतु मागील वर्षभरात कोल्हापूर जिल्ह्यातील अपघातग्रस्त विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना याचं सानुग्रह अनुदान मिळालेलंच नाही. अपघात झालेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी कर्जे काढून मुलांवर वैद्यकीय उपचार करून घेतले आहेत. यासाठी त्यांना काही हजारांपासून ते लाखो रुपयांचा खर्च झाला आहे. याबाबत सर्व ती कागदपत्रे संबंधित विभागाकडे वेळेवर सादर करण्यात येऊनही हे अनुदान अद्यापही मिळाले नसल्याने पालकांच्यातून नाराजी व्यक्त होत आहे. तरी हे अनुदान लवकरात लवकर पालकांच्या खात्यावर जमा व्हावे अशी मागणी सध्या जिल्ह्यात जोर धरत आहे. याबाबत शालेय क्रीडा विभागातील अधिकाऱ्यांशी संपर्क साधून माहिती घेतली असता यावेळी 52 प्रस्ताव मंजूर केले असून राज्यस्तरावरील मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी मिळाली आहे. यासाठी 50 लाखांची मागणी केली असून निधी प्राप्त होताच या विद्यार्थ्यांच्या खात्यावर रक्कम जमा केली जाणार असल्याची माहिती अनुराधा म्हेत्रे यांनी लाईव्ह मराठीशी बोलताना दिली आहे. सन 2024 साली विद्यार्थी अपघात योजनेत आवश्यक बदल करण्यात आले आहेत. सुधारित योजनेअंतर्गत एखाद्या विद्यार्थ्याचा अपघाती मृत्यू झाल्यास 1.5 लाखांची आर्थिक मदत देण्यात येते. तसेच विद्यार्थ्यांना कायमचे अपंगत्व, 2 अवयव, 2 डोळे किंवा 1 अवयव 1 डोळा निकामी झाल्यास 1 लाखांची मदत मिळते. अपघातामुळे कायमचे अपंगत्व, 1 अवयव किंवा 1 डोळा कायम निकामी झाल्यास 75,000 रुपयांचं अनुदान विद्यार्थ्यास मिळते. अपघातामुळे शस्त्रक्रिया करावी लागल्यास रुग्णालयाचा खर्च किंवा 1 लाखांची आर्थिक मदत देण्यात येते. लाईव्ह मराठीसाठी शिरोळहून सुभाष गुरव.